आज गिरगाव केंद्रामध्ये Shivaji Vidyalaya हिर्लोक या प्रशालेच्या भव्य मैदानावर अत्यंत उत्साहात आणि आनंदमय वातावरणात कला क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव 2025-26 आयोजन केलं गेलं. कार्यक्रमासाठी व्यासपीठावर केंद्राचे माननीय केंद्रप्रमुख श्री राजन वारंग सर, Shivaji Vidyalaya हिर्लोक संस्थेचे उपाध्यक्ष श्री गुरुदास कुसगावकर सर, गावच्या सरपंच सौ सावंत मॅडम, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दिनेश माडगुत सर, तसेच केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शिक्षक वर्ग, पालक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे आजचा हा सोहळा अधिकच भव्य आणि प्रेरणादायी ठरला. आजच्या महोत्सवात मुलांनी अतिशय जोश, जिद्द आणि क्रीडाभाव दाखवत विविध खेळांमध्ये सहभाग घेतला. मैदानावर प्रत्येक ठिकाणी ऊर्जा, कौशल्य आणि क्रीडा स्पर्धेची झलक पाहायला मिळाली. कला, खेळ यांचा समन्वय आणि शिस्त या सगळ्यांचा सुंदर मिलाप आजचा हा कार्यक्रमामध्ये दिसून आला. प्रत्येक सामना अत्यंत मैत्रीपूर्ण वातावरणात पार पडला. मुलांनी जिंकणे हरणे हे महत्त्वाचे नसून सहभागी होणे सर्वात महत्त्वाचे हे क्रीडासूत्र खऱ्या अर्थाने सिद्ध करून दाखवले. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद, उत्सुकता आणि मेहनतीची चमक हेच आजच्या कार्यक्रमाचे खरे यश होते. पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. प्रत्येक विद्यार्थ्याने आपली क्षमता ओळखत पुढे जाण्याचा संकल्प केला. या संपूर्ण महोत्सवामध्ये सर्व शिक्षकांनी दाखवलेली शिस्त, प्रामाणिक मेहनत, संघटन कौशल्य आणि विद्यार्थ्यांमधील क्रीडा स्पर्धा वाढवण्यासाठी केलेला प्रयत्न खरोखर कौतुकास्पद आहे. पालकांनीही उपस्थित राहून मुलांना दिलेले प्रोत्साहन हा या कार्यक्रमाचा मोठा आधार ठरला. आजचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जे जे सहकार्य केलं ते शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक वर्ग, पालक वर्ग आणि आपल्या प्रिय विद्यार्थ्यांनी ज्यांनी मनापासून सहभाग घेतला त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. क्रीडा म्हणजे फक्त खेळ नव्हे, तर व्यक्तिमत्व घडवणारी शाळा आहे हे सत्य आजच्या महोत्सवाने पुन्हा एकदा अनुभवायला मिळाले. या महोत्सवाची रंगत, उत्साह आणि सहकार्य पुढील वर्षीही दुणावलेले पाहायला आम्ही सर्व उत्सुक आहोत. धन्यवाद.